नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. मी जेव्हा वास्तू पाहायला जातो त्यावेळेला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे अनुभव पाहायला मिळतात. एकदाच असंच एका घरी गेलो असताना त्या ठिकाणी घराच्या प्रवेशद्वारातनं एंट्री केल्यानंतर पहिल्यांदा मला तांब्याचा सूर्य पाहायला मिळाला. आता हा सूर्याचं महत्त्व काय किंवा तांब्याचा सूर्य घरामध्ये लावल्याने काय फायदे होतात का तोटे होतात तेच आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. बघा, तांब्याचा सूर्य जो आहे, सूर्यग्रह जो आहे, हा नवग्रहांचं प्रतीक करणार आहे. आपल्या ब्रह्मांडामध्ये दोनच ग्रह आपल्याला डोळ्याने दिसणार आहेत आणि ते म्हणजे सूर्य आणि चंद्र. सूर्य हा आत्म्याचा कारक सांगितलेला आहे, सूर्य हा पित्याचा कारक सांगितलेला आहे. त्याचबरोबर सूर्य हा सरकारी कामं, त्याचबरोबर आपल्या ज्या वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज आहेत, वेगवेगळ्या संधीज आहेत, ह्या नक्कीच वाढवणारा ग्रह आहे. त्यामुळे सूर्य उपासना ही आपल्याला जर सरकारी नोकरी पाहिजे नसेल, त्याचबरोबर आपल्याला वेगवेगळ्या संधी पाहिजे नसतील तर नक्कीच आवर्जून सूर्य उपासना करावी असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. परंतु हा तांब्याचा सूर्य आपण योग्य दिशेला जर घरामध्ये लावल्याने आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य वाढतं, वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज मिळतात आणि जी लोकं सरकारी कामं करतात त्यांना वेगवेगळ्या संधीही पाहायला मिळतात. त्यामुळे हा सूर्य कुठे लावावा तर हा तांब्याचा सूर्य घराच्या पूर्व दिशेला लावावा आणि किंवा घराच्या मेन एंट्रन्सला किंवा जेव्हा आपण घरामध्ये एंट्री करतो आणि त्या एंट्रीच्या समोर जर पूर्व दिशा असेल तर नक्कीच आवर्जून पूर्व दिशेच्या भिंतीवर तुम्ही आवर्जून तांब्याचा सूर्य लावा. हा लावताना कुठल्या दिवशी लावावा तर सप्तमीच्या दिवशी, तिथी सप्तमी असावी किंवा रविवारच्या दिवशी आपण हा सूर्य घरामध्ये लावू शकता आणि ह्याचे अनुभव तुम्ही वेगवेगळे पहा आणि तुम्हाला जे काही अनुभव मिळतील ते मला आवर्जून भेटल्यानंतर किंवा कमेंटद्वारे सांगा. अशाच माझ्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला फॉलो आणि सबस्क्राईब करा विसरू नका. नमस्कार.